नमस्कार मंडळी, तर आज आपण दिवाळी फराळामध्ये पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि दिवाळीमध्ये हा चिवडा प्रत्येक घरी बनवलाच जातो. तुम्हाला पण पोह्यांचा चिवडा आवडतो पण नेहमी तो लगेच मऊसर होतो का? तर आज मी तुम्हाला एक अशी झणझणीत रेसिपी सांगणार आहे जी संपेपर्यंत कुरकुरीतच राहते. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि घरच्या प्रत्येकाला नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर आज मी अर्धा किलोच्या प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते सांगणार आहे.
तर आता इथे बघा, चिवडा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. हे जे पोहे आहेत ना ते वजनाने अगदी हलके असतात. आता हे पोहे आपल्याला आधी चाळून घ्यायचे आहेत. आता अशी एखादी चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीतनं आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे बारीक जी पावडर वगैरे असते ना पोह्यांमधली ती सगळी निघून जाते. हे बघा, पोहे चाळल्यानंतर बरीचशी अशी पावडर असते ती निघून जाते आणि एखाद्या वेळेस काही बारीक कचरा वगैरे असेल तो देखील चाळल्यामुळे निघून जातो. आता हे जे चाळलेले पोहे आहेत ना ते आपल्याला कडकडीत उन्हात चार ते पाच तास असे वाळून घ्यायचे आहेत. म्हणजे चिवडा जो आहे ना तो आपला अजिबात नरम पडणार नाही. आता काय करायचं, अशी मोठी पसरट कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहेत आणि हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. अगदी थोडे थोडे घालायचे, खूप जास्त घालायचे नाही. आता काय करायचं, असे दोन चमचे घ्यायचे आणि या पद्धतीने खालीवर करून हे पोहे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. गॅसची आच मध्यमच ठेवायची. हे बघा, पोहे असे छान कुरकुरीत भाजले की एका ताटात आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले पोहे आपल्याला एका मोठ्या परातीत काढून घ्यायचे आणि सगळे पोहे असेच भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे बघा, सगळे पोहे भाजून झालेले आहेत. आता यावरती काय करायचं, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि एक पाच ते सहा चमचे आपल्याला पिठी साखर घालून हे पोहे बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता ही पिठी साखर आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि हे पोहे जे आहेत ते आता थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता कढईमध्ये आपल्याला एक वाटी इतकं तेल घालायचं आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी इतक्या डाळ्या घालायच्या आहेत. या ज्या डाळ्या आहेत ना त्या आपल्याला हलक्या जशा तळून घ्यायच्या आहेत, खूप जास्त अशा तळायच्या नाही.
तर या डाळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, खूप जास्त अशा तळायच्या नाही. आता आपल्याला एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघा आता शेंगदाणे जे आहेत ना ते आपल्याला अगदी खरपूस तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला असे तडे जायला लागले की शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे. शेंगदाणे जे आहेत ना ते आपल्याला खरपूसच असे तळून घ्यायचे आहेत आणि गॅसची आच आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. आता हे शेंगदाणे मी काढून घेते.
आता आपल्याला खोबरं देखील सोनेरी रंग येईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे.
गॅसची आच मध्यमच ठेवायची. खोबरं जे आहे ना ते पटकन असं तळलं जातं. इथे बघा आता खोबरं छान लालसर असं झालेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला काढून घ्यायचं. इथे मी दहा ते बारा काजू, दहा ते बारा बदाम आणि थोडेसे मनुके घेतलेले आहे, ते देखील आपल्याला हलकेच असे तळून घ्यायचे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला हलकेच असे तळून घ्यायचे. आता हे तळून झालेले आहेत, ते लगेचच आपल्याला काढायचे आहेत. मनुके बघा तेलात टाकल्यानंतर कसे फुगले आहेत छान. तसंच आपल्याला एक वाटी इतका कढीपत्ता घ्यायचा आहे. छान असा ताजा हिरवागार घ्यायचा आणि स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे याला आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हा कढीपत्ता तळायचा आहे. आता कढीपत्ता छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे, तो मी आता काढून घेते. आता इथे मी पंधरा ते वीस इतक्या हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत. इथे बघा आता मिरची छान कुरकुरीत झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊ. आता याच तेलामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं जिरं घालायचं आहे. चार ते पाच चमचे आपल्याला तीळ घालायचे आहेत. एक चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. एक चमचा हळद घालायची आणि इथे आपल्याला पाव चमचा लिंबू सत्व घालायचं आहे, म्हणजे चिवड्याला जी आहे ना ती छान अशी आंबट चव येते. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता कढई कोमट असतानाच त्यामध्ये आपल्याला हे पोहे घालून घ्यायचे आहेत.
पोहे घातल्यानंतर चांगले असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. इथं आपला गॅस बंद आहे. आता आधी हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. इथे बघा आता सगळा चिवडा मिक्स करून झाल्यानंतर गॅस आपल्याला चालू करायचा आहे आणि अगदी बारीक ठेवायचा आहे गॅस आपल्याला. एक दोन मिनिटं आपल्याला हा चिवडा कुरकुरीत होईपर्यंत परत एकदा छान असा परतवून घ्यायचा. आता इथे बघा चिवडा जो आहे ना तो आपला कुठेही अजिबात तेलकट वगैरे झालेला नाही. एक वाटी जे तेलाचं प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. हे जे तळून घेतलेले साहित्य आहे ना ते या पोह्यावरती घालायचं आणि चांगलं असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा पातळ पोह्यांचा अर्धा किलोच्या प्रमाणात आपला चिवडा तयार आहे. एकदा असा हा चिवडा करून बघा, अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. हे सगळं यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा चिवडा किती छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता महिनाभर तरी हा चिवडा आपला असाच कुरकुरीत राहील.
चला तर मग या दिवाळीमध्ये एकदा असा हा अर्धा किलोच्या प्रमाणात चिवडा करून बघा आणि तुमचा चिवडा कसा झाला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.